सो हे मंदिर आहे आतमधून. मार्केटमध्ये फिरता फिरता आपण अं, जे सामान वगैरे बघतो ते बहुतेक ठिकाणी सेम असतं, पण इथे सावरिया सेठच्या मंदिराच्या बाहेर हे बघा मंदिर, मंदिरामध्ये असे हार आहेत, नोटांचे हार. आणि इकडे बघा, हे बघा, हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil ब्लॉग्स आपल्या हक्काच्या आगरी कोळी ब्लॉगिंग चॅनलवर. काल आम्ही बगरूला स्टे केलेला आणि बगरूवरून आजचा आमचा सावरिया सेठचा प्रवास आहे. Sawariya seth दर्शन करून उज्जैनसाठी निघणार आहोत. आम्ही निघायच्या आधी मस्तपैकी नाश्ता करून घेतो आधी. काय कसं लागेल ना कसं नाही म्हणून आम्ही पोहे आणि मसाला डोसाच मागवलाय, कारण ते
आधी मिलेगी.
आधीच जेवायला लागेल, हे बहुत ज्यादा ही टिकाऊ आहे.
सगळा.
चला गाईज, आता आमची राईड स्टार्ट झालेली आहे. नाश्ता वगैरे करून झाला आणि आम्ही निघालो आता पुढच्या प्रवासाला. सकाळी वातावरण थोडं थंड आहे पण मस्त आहे. आणि रस्ते, इथले रस्ते तर एक नंबर. तर महाराष्ट्रातच रस्त्यांचा प्रॉब्लेम आहे, बाहेर रस्त्यांचा प्रॉब्लेम आहे पण खूप कमी आहे, आणि महाराष्ट्रात आहे पण खूप जास्त आहे, एवढा फरक. बाकी रस्ते एकदम स्ट्रेट, एकदम प्लेन, आणि असं असं बंप पण नाही, प्लेन म्हणजे प्लेन. चला आपण निघूया आता पुढच्या प्रवासाला. थंडी आहे थोडीशी, तर जास्त लागते, पर्यंत ऊन पडत नाही, परत काय सुट्टी नाही देणार इथं.
स्टोरी टाकत घेतली आहे, जसं गाणी वाजतात मजा आली.
ए
स्टोरी दाखवा इथं, स्टोरी दाखवा गाईज.
इश्क वाला,
एवढा एवढा भारी फोटो आलाय ना.
इश्क वाला लावू.
बघा, थांब. अरे दिसत नाही या लेकरं, बघा एवढा भारी फोटो आलाय. शिवाय एवढा खुश झाला, तुम्ही बघितला आता तर नाचत होता, मजा करत होता.
काय कंटेंट साठी काय बी सांगते. खरा सांगितलं ना, खरा सांगितलं ना.
का चांगला नाही आला? तू सांग, चांगला नाही फोटो, चांगला नाही आला?
नाही, एक नंबर, एक नंबर, एक एक नंबर.
ए डिलीट कर, डिलीट कर, डिलीट कर, डिलीट कर.
अरे हो हो, आवरा सिरियस नको म्हणजे.
हा.
सॉंग पण चांगला.
हा इश्क वाला आ.
इश्क वाला लव.
सो आम्ही थांबलो होतो फिलअप करायला आणि थोड्या वेळातच आपल्या इकडून बस आली आहे, ते पण भेटणारच आम्हाला.
ओय ओय,
नव्वदच्या स्पीडच्या नव्वदच्या स्पीडच्या समोरासमोर आहे.
मग समजेल लोकांकोण ना प्लास्टिक कोण.
मग लोकांना प्लास्टिक मधला फरक.
तसं नाही, रेस मध्ये, रेस मध्ये, रेस.
तसा नसा रेस रेस.
मग रेस बी आहे ना, कटिंग मध्ये ठोकाडो.
तू बोलता रेस मध्ये कवा बी चल, ती साडेतीनशे ही दोनशे. बघू लोखंड आणि प्लास्टिक मध्ये का फरक आहे.
त्याचं निंगू ते जन्म मी रॉकेट बघले.
एकशे वीस.
यांनी यांनी भारी ऍक्शन केली. इकडे बघ, किक किक मारली, चल बोलतोय.
हिला आधी घोडा करी तुला फटके मार.
त्याला पकडले ती याला लडाखच्या याला. हे बघ, चालले
तिथं कुठंतरी बघले मी नवीन लडाखची नवीन तरी टाकायची येताना
चलो आम्ही फिलअप करून थोडासा रेस्ट करणार आहोत
नवीनच टाकलेली आहे ती.
येताना
आणि आमची
हा,
माझ्या होत्या सगळ्यांना
हसून हसून पोट दुखली. माझा आहे बायको पण पोट दुखतो तुझा हसून हसून.
माझ्या होता चार गण जाम असले हो.
मग तुला जमल तेच कर ना.
मध्ये हे जीवन जीवन येवला टक्कर दे मला.
काहीच नाही, दिवस कमी होतील तुझं दुसरा काय दिवस उलटी गिनती चालू होईल.
आता टोल नाका थांबलेल ना त्या उतारला तर बघते आता बोलतो जेले जेले आलीला सांगितलं इसको सिर्फ सिक्स फिफ्टी का इंजिन बना बोलते, ये कम पडने लगा मेरे को.
चला करील ना आमच्याकडून तर आणि सुट्टी करील.
आजच्या राईडला मजा आली सकाळची.
नाही, अकरा वाजेपर्यंत झोपाचा.
हम्म, तुझी तुला तो टन टन मला आठवत आहे अजून.
चाहता हूँ दिल से तुमको यार, अम्मा हो रहा है.
बघू चल टाकता होते सगळा तुझी चॉईस टाकता.
फोटो पण त्यानेच काढले ना.
चल ना.
सो चला आम्ही बाईक एक्सचेंज केल्या मी आणि अक्षयने. आता अक्षयचा हा हत्ती, हत्ती नाही घोडा, हा घोडा मी चालवतो. चला आपण अरे स्टँड निकल जा बेटा. कुत्र्या. चला आपण आता भिलवाडा जवळ आहोत. भिलवाडाला डॉक्टर पंकज भेटणार आहे. त्यांची पण ट्रॅव्हलर आली आहे. छान आहे. बी एम डब्ल्यू पण. तो आम्ही थांबलो इथे आणि पंकज भाऊ भेटलाय. पंकज भाऊ कसा आहे?
एकदम भारी.
पंकज भाऊने आधी बऱ्याचशा राईड मारल्या आणि आता अं, स्वतःची ट्रॅव्हलर घेतलेली आहे. त्याच्यामधून आता टूर पण चालू केलाय. काय नावाने?
निर्वी टुरिझम.
नेरवी टुरिझम. सो इकडे आणि आपल्या पिंपलास पिंपलासची फॅमिली ना, पिंपलासची सगळी पब्लिक आहे.
हो.
हॅलो, कशात?
कशात मस्त, तुम्ही?
मी पण एकदम मस्त. कसा चाललाय प्रवास?
मस्त.
आणि लहानपण आम्ही आता इथून अं, चित्तोडगड, सावरिया.
तुम्ही कुठे चालले आता? अच्छा, आम्ही पण आता तिथूनच जाऊन आलो.
अच्छा, आम्ही त्या साईडने आलो. कसे आहात सगळे?
मस्त मस्त.
कसा चाललाय प्रवास?
मस्त एकदम.
चालेल चालेल. आता कुठे जाणार तुम्ही?
आता आम्ही जयपूरला निघालो.
अच्छा, आम्ही रात्री जयपूरलाच होतो.
अच्छा,
आम्ही त्या साईडने आलो, आता तुम्ही तिकडून जाणार.
हा, तिथून चाललो.
चालेल चालेल. हॅपी जर्नी सगळ्यांना.
तुम्हाला पण हॅपी जर्नी.
Bye bye.
Bye.
मागे घे छोटी. बाय बाय छोटी. <laughs> चालेल चालेल, चला चलो. आम्ही अं, भिवंडीचीच पब्लिक आहे आणि आम्ही निघतो आता पंकज भाऊला भेटून.
व्हायब्रेट नाही होत ऍक्सिलेटर देताना.
चला आम्ही आता फ्रेश झालो, चेंज वगैरे केलं. आमचा हा लुक थोडा पिछा मग हा लोक बघून कोणी बोलणार नाही की हे राईड करून आलेत. गॉगल बिगल लगा हिरो दिसतो रे तू.
बच बचपन से.
हिरोच दिसतो म्हणजे ग्लो बघ ग्लो.
ग्लो आहे, ठीक आहे. तो रात्री मला समजा ना मी हिरो दिसता.
क्या
साऊथचा पिक्चरांचा कोणता हिरो? एन टी आर का?
विषय का माहित आहे का तुझे?
ज्युनियर
तुझे ब्लॉग साठी तू काही बी कंटेंट नको बनवू असा बोलायचा मला.
नाही नाही.
थांब पाहिजे.
सो चलो आम्ही इथून मंदिराची एंट्री आहे, इथून आतमध्ये जायचं आहे. आणि आम्हाला बघून बरीच जण शॉक झाली की आधी येताना कसे होते Riding गिअरमध्ये आणि एकदम ट्रॅडिशनल.
ते पण सांग, आम्हाला कुठे जागा नव्हती, आम्ही डायरेक्ट रस्त्यावर काम चालू केला.
<laughs>
आता तो आता काहीच नाही.
सो चलो आम्ही आपण मंदिरात जाऊया. इथून मंदिर कुठे मला तेच समजत नाही, कारण आम्ही कधीपासून कलश बघतोय.
इकडे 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 राईट साईड
तर अच्छा इथे.
झिरो फाईव्ह Zero five.
So चलो आपण मंदिरात जाऊया, दर्शन करूया. सो आम्ही आतमध्ये आलो आता आणि खूप छान परिसर आहे. गावाचा कुठून? अच्छा इकडून.
हे या काही बी झाड लागेल ना तुला. कसा
मामा नको काही. दोन चाळीस ला चालू होतो आणि आम्ही आता पोहोचलोय आणि तुम्हाला मी गर्दी दाखवतो.
आहे.
हो कोरी आहे तो बघ.
हे बघा
एवढीच गर्दी
म्हणजे असं आहे का?
एवढीच गर्दी म्हणजे किती रे बाकी राहिला मग
म्हणजे आता तरी अर्धा घंटा लागेल आपल्याला.
ना अजून मागे बघ कवरी पब्लिक येते.
अर्धा तास
हम्म.
नको नको, चला आपण.
त्यांना काला पुरं जाऊन द्यावा.
मग मी काय बोलतो, आपला तो पास कर आपला
काय करायचं मग? अरे हो. चलो आपण तुम्हाला मी मंदिर दाखवतो. जसं जमेल आतमध्ये व्हिडिओ घ्यायला भेटले तर आतमध्ये व्हिडिओ घेईल.
ऑफिस बी दिसत नाही.
हो मारा भाव असेल ना काहीतरी.
सो आम्ही पोचलो आता आतमध्ये. जय श्री Sawariya seth. आणि समोर तुम्ही मंदिर बघा, तुम्हाला दिसेल बघा. सो हे मंदिर आहे, आपण मंदिराच्या समोर आहोत आता उभे. सो हे मंदिर आहे आतमधून.
आवाज द्यायला सांगू गेला. आवाज आवाज तुला तुला व्हिडिओ बना रहा है, व्हिडिओ व्हिडिओ बना रहा है.
जरा
तो हा मंदिराचा आतला परिसर आहे आणि हा मुख्य गाभारा आहे. इथे मेन गेट आहे, हा मेन दरवाजा आहे. आपण दर्शन करून घेऊया आता. काही मिनिट, काही सेकंदातच आपलं दर्शन होईल. जय. परत आलो आतमध्ये, जवळून दर्शन झालं, आता आम्ही परत लांबून पण दर्शन घ्यायला आलो. एक मिनिट भाई, आता आमचं दर्शन वगैरे झालं आणि आम्ही निघतो आता बाहेर. सुयोग मेडिकल कॅम्प.
दोस्त आता है, दोस्त दोस्त आता
तो बाहेर आल्यानंतर बाहेरचा हा परिसर आहे. सो आमचा चौघांचा एक फोटो काढला आम्ही या पोरांकडे.
दिलाय
इधर हाय करो भाई, और फोन दिखा, फोन फोटो खींचो और फोन आपको लेके जाओ. हमारा सेठ दिलदार है. सेठ सेठ काय सेठ तो गियो. चलो आम्ही आता बाबा त्या
त्या बघ ना, मोठा मोठा बघून आले मी त्या.
फोन खरोखर नाही तिला.
थांब रे इथे सुयोग, तो बी लगे मागे निघले माझ्या.
आणि आम्ही आता फिरतो इकडे, बघू काय आहे इथे. इथे मी तुम्हाला दाखवतो काय आहे बघा इथे. हे बा, हे काय
वडापाव मोठावाला डा डा क्या डाफला
वडापाव है, दाल बाटी, बाफला बाटी
डाफला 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 बाटी.
बापला डापला बाटी,
कितना किलो का रहता है? हाँ,
ये उठा के देखो क्या
कितना आदमी खाते हैं? इसको चार जने मिलके खाते हैं, कटिंग करके देते हैं इसको.
वरचा उचल ना पहिले. डा डापला
किस चीज का रहता है? बी एफ एल
हाँ, एक ही चीज से बनता है.
गेहूं के आटे का.
त्यांनी त्याला कामाला लावलं बघ लगेच. भारी आहे तो माणूस.
नाही स्वतःचा फोटो काढायला लागला काही,
मोबाईलवर लक्ष ठेवायला ठेवले.
आता स्वतःचा फोटो काढायला लावलं त्यांनी.
तो फोटो फोटो
आहे बाई, अशी अशी शिगरे होते तिथं जीवन
दालबाटीला चपात्या.
नाही नाही चपात्या ना.
चपात्या
हा हा अरे त्यांच्या फ्लेम निघते पण किंवा
गरम है.
नाही ते या जे आहे ना गोल गोल ते थंडन.
चला ना जेवू, चला भूक लागली आता.
गरम है, गरम है, इसलिए तो जला रहा उसको.
आई आई.
झुन बिंजो रे झुन झुन झुन.
मार्केटमध्ये फिरता फिरता आपण जे सामान वगैरे बघतो ते बहुतेक ठिकाणी सेम असतं, पण इथे सावरिया सेठच्या मंदिराच्या बाहेर हे बघा मंदिर, मंदिरामध्ये असे हार आहेत, नोटांचे हार. आणि इकडे बघा, हे बघा ओरिजिनल नोटांचे.
सो आम्ही आलो बाहेर आणि आमचं सामान, सो एक मिनिट जरा इकडे सरक. हे बघा, यांच्यावर हे आमचं फक्त गिअर्स ठेवलेले आम्ही. आता परत चेंज करतो, गिअरअप करतो आणि निघतो पुढच्या प्रवासाला म्हणजे उज्जैनसाठी. चल, आमचं जेवण वगैरे झालं, आम्ही निघतो आता पुढच्या प्रवासाला. आईस्क्रीम खाता का रे? चल आता जीवन येते. <laughs> मजा आली आज.
त्याला टेक्नॉलॉजी असं बोल, त्याला आता बोल मला झोपले
कोणला
हे जीवनी के केलं
तू गपचूप व्हिडिओ जे मग
नाही.
माहिती आहे काय
आता मी
व्हिडिओ पकड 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 पकड
नाही,
त्याला आता मी ते आता मी त्याला सांगतो भूक लागले म्हणा असं सांगता.
पकड पकड. बघ
जीवनी के केलं माहिती आहे का? आता नको, आता पुरं झालं.
नको नको, इथे जेवण. परत
ये रा
आधी
टाइमपास करायचा, परत टाइमपास करायचा रस्त्याला.
करणार
काय करायचा मग
भूक लागली बोलते.
आता बोलते करा टाइमपास आता.
जेवू दे ना. सरळ बघ.
जॉब करते हो?
जॉब करते हम लोग, जॉब उधर करते, इधर जॉब करते.
नाही नाही
टेक्नॉलॉजी घ्यायची.
सावरिया टेम Sawariya seth टेम्पलच्या जस्ट समोर आहे बघा, हे समोर टेम्पल आहे आणि समोर त्यांचं शॉप आहे. क्या नाम है आपके शॉप का?
Shri Shyam Marwar restaurant.
Shri Shyam Marwar restaurant.
ते वाटून जाऊ आपण. आता आम्ही
Taste खूप छान आहे. आम्ही जेव आमचं जेवण झालं, मला टेस्ट आवडली. तुम्ही येत असाल तर एकदा शॉपला नक्की व्हिजिट करा, है ना. तर चलो आम्ही आलो रूममध्ये आणि इथून ते मोबाईल मोबाईल ते मोबाईल मोबाईल चेक इन केलेलं आहे.
अवस्था दाखवा आता नंतर.
<laughs> इथे तीनशे दोन रूम नंबर तीनशे दोन. चलो, ही रूम आता आमची अशी आहे. चार जणांसाठी सहा बेड घेतलेत, भांगर नको,
दोन एक्स्ट्रा.
दोन एक्स्ट्रा. सो चलो आम्ही आता गेल्यावर ऑफिसला चेक इन करतो आपला, फ्रेश वगैरे होतो. आणि आजचं पण त्या दिवशीसारखंच झालं. गोप्रोचे जे फुटेजेस होते, गोप्रोचे जे फुटेज होते सगळे करप्ट झाले. स्वतः मग गोप्रोमध्ये जेवढं मी शूट केलेलं ते काय ब्लॉगमध्ये येणार नाही. बघू आता जेवढ्या फुटेज आहेत बाकी फोनमध्ये त्या घेतो आणि ब्लॉग मी त्याच्यानंतर थोडासा घेईल. आला लगेच घेऊन आला. ठीक आहे.
त्याला कमिशन आहे ना त्यांच्या चारशे रुपये.